सकाळच्या वातावरणात प्रचंड गारवा होता. थिंपु शहर चारही बाजूनं डोंगरानं वेढलंय. डोंगर दऱ्यात वसलेलं हे शहर अत्यंत सुंदर आहे. कमालीची स्वच्छता जपली या शहरानं. सकाळी 9च्या सुमारास बाहेर पडलो. आज आमच्या टूरचा तिसरा दिवस आहे. या शहरात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही. हे राजधानीचं शहर असलं तरी या ठिकाणी विमानतळ नाही. रस्ता क्रॉस करायला थांबलो की गाड्या आपोआप थांबतात. इथल्या इमारतीची बांधणी अगदी एकसारखी आहे, फक्त रंग वेगवेगळे. एखादा चौकोनी ठोकळा असावा असे इथल्या इमारतीचं बांधकाम आहे. आमचा गाईड दोर्जी यानं थिंपू शहराबद्दल माहिती देण्यास सुरुवात केली.
Each and every आपका जो हम लोग का यहाँ पे there are total 9 ministries, ठीक है। So 9 ministries का आपका all the offices are out here only, okay. Then आपका Thimpu जो है एक ऐसा कैपिटल है जहाँ पे only capital in the world where we don't have a airport आपका, okay. Then आपका still till date आपका there is no traffic lights in आपका ये Thimpu में, okay. Not only
इथल्या इमारती स्वच्छ व सुंदर निसर्गाच्या कोंदणात वसल्यात. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाजारपेठात असतात अशी दुकाने सुद्धा आहेत या ठिकाणी. तसेच हिरवळ जोपासलेली. अनेकदा तर ढगांचे पुंजके खाली उतरलेले दिसतात. मधूनच पावसाचा शिडकावा देखील होत असतो. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आम्ही एका डोंगरावर पोहोचलो.
सध्या मी भूतानमधील थिंपू येथे आहे आणि या ठिकाणी जी बसलेली बुद्धाची मूर्ती आहे, ज्याला Shakyamuni Buddha असं म्हटलं जातं, ती मूर्ती पाहण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
समोरच्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला बुद्धाची मूर्ती दिसत होती. भूतानच्या पर्वतरांगामध्ये शांत मुद्रेनं बसलेली ही Shakyamuni बुद्धाची मूर्ती. प्रवेशद्वारातून आत येताच पुन्हा एकदा या बसलेल्या बुद्धाचं अतिभव्य दर्शन मला झालं.
स्वच्छ सुंदर परिसर पाहून मन मोहून गेलं. या मूर्तीच्या खाली एक संग्रहालय सुद्धा आहे. यात बुद्धाच्या जीवनावरील प्रसंग चित्रित करण्यात आलेत. मोकळ्या आभाळाखाली Buddha बसलेत ही कल्पनाच मनाला मोहून टाकणारी आहे. स्वतःभोवती गिरकी घेत निसर्ग चित्रण केलं. बुद्धाला माझ्या कॅमेऱ्यात पुन्हा एकदा सामावून घेतलं. पर्यटकांची लगबग चालू होती. मीही हा सारा नजारा डोळ्यात सामावून घेऊ पाहत होतो. चारही बाजूला निसर्गाचं खुलणारं रूप पाहून मनाला एक वेगळंच समाधान लाभतं. नुकताच रिमझिम पाऊस येऊन गेलाय. अनेक जण निसर्ग सौंदर्य टिपण्यात मग्न होते. पायऱ्याच्या सुरुवातीला हे गरुडाचं शिल्प. पावसामुळे अनेकांनी छत्र्या उघडल्या होत्या. पायऱ्या चढून वर आलो. या संग्रहालयात आपल्याला फोटोग्राफी करता येत नाही. माझं लक्ष पुन्हा पुन्हा सर्वात उंच बुद्धाच्या मूर्तीकडं जात होतं.
या ठिकाणी तुम्ही जर माझ्या पाठीमागे बघत असाल तर ही बुद्धाची सर्वात उंच मूर्ती, बसलेली मूर्ती, ज्याला Shakyamuni Buddha असं म्हटलं जातं, त्या बुद्धाची मूर्ती या ठिकाणी आहे आणि फार सुंदर परिसर आहे. आणि आजूबाजूला तुम्ही जर बघितलं तर ढग खाली उतरलेले आहे, चारी बाजूला डोंगर आहेत, फार सुंदर पाऊस पडतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिमझिम पाऊस चालू आहे आणि वातावरणात एक आल्हाददायक गारवासुद्धा निर्माण झालेला आहे. तर अशा ठिकाणी मी आलेलो आहे आणि तुम्हाला या Shakyamuni बुद्धाचं दर्शन मी थेट भूतानमधून करवतो आहे.
संग्रहालय पाहून खालच्या चौथऱ्यावर आलो. चबुतऱ्याच्या खालच्या अंगाला हत्ती घोड्याचं सुंदर शिल्प आहे. या डोंडेरमा Buddha मूर्तीचं बांधकाम सन 2006मध्ये सुरू झालं आणि 2015मध्ये पूर्ण करण्यात आलं. या मूर्तीची उंची सुमारे 52 मीटर आहे. या मूर्तीला कांस्य आणि सोन्याचं लेपन आहे, त्यामुळे ही मूर्ती अत्यंत आकर्षक दिसते. यातील संग्रहालयात बुद्धाच्या 1 लाख मूर्ती ठेवण्यात आल्यात.
या मूर्तीच्या आजूबाजूला 943 एकराचं वन आहे. आपण थिंपूमध्ये प्रवेश करताना ही मूर्ती आपलं ध्यान आकर्षित करून घ्यायला लागते. चारही बाजूला हिमालयीन डोंगर रांगा आणि वर अथांग अवकाश असलेल्या या ठिकाणी यावं, बुद्धासारखं ध्यानस्थ बसावं असं कोणाला बरं वाटणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.